खंबीर नेतृत्व पाहिजे आणि तो एकच आहे, फक्त भरत शेठ भोईर. 100% येणारच भरत शेठ भोईर.
आणि
विकास कामं तर बाकी आहेत, ते भरत शेठच करेल.
जास्तीत जास्त मताने कसे निवडून येतील त्यासाठी सर्व जनतेने प्रयत्न करावा, हेच मी या ठिकाणी सांगतो.
आपण देऊन किती मतांनी?
हो मग. देऊ भरपूर भरपूर.
स्थानिक उमेदवार आहे आणि नक्कीच भरत शेठ भोईर निवडून येतील. आणि बॅट आहे ना, या बॅटला आता क्रिकेट सीझन देखील चाललेला आहे, त्या बॅटला आम्ही नक्कीच ऑर्डर केलं, तुम्हाला दाखवून देऊ कशा रीतीने अपक्ष उमेदवार भरत शेठ भोईर नक्कीच निवडून
आहात. कारण 14 गावातून आपला भावी नगरसेवक भरत कृष्णा भोईर होणार का? कसं?
होणार होणार होणार, तेच येणार.
होणारच का तर आमच्या भावानी आमची पाण्याची सुविधा सोडवलेली आहे आणि पाण्याची आमच्या डोक्यावरला हंडा काढला आहे, त्यांना आम्ही निवडून
कुटुंब आहे आणि रिस्पॉन्स पण खूप खूप चांगला आहे आणि याच्या पुढे पण खूप चांगली कामं करतील ते.
क्या बात आहे.
आणि सगळ्या लोकांना खूप त्यांची अपेक्षा.
100% 100% मतदान होणार. हा, भूमिपुत्र बोलून 100%.
नक्कीच 14 गावातून 100% भरत भोईर साहेबांना वोटिंग होईल अशी माझी पण अपेक्षा आहे. ते निवडून यावेत अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना माझी.
मित्रांनो, आपण बघू शकता हा माहोल आहे अपक्ष उमेदवार भरत कृष्णा भोईर यांचा. यांची निवडणूक निशाणी बॅट आहे आणि बॅटच्या चिन्हावरती बटन दाबून 15 तारखेला मतदान करा असं आव्हान स्वतः दस्तूरखुद भरत कृष्णा भोईर हे उमेदवार आहेत. आणि उमेदवार या ठिकाणी बघू शकता किती मोठा माहोल आहे. माहोल बघून आपण त्या अनुषंगाने मी कॅमेरामॅनला विनंती करतो, तो माहोल तुम्ही दाखवायचा आहे, कारण पूर्ण जनतेचा पाठिंबा भरत कृष्णा भोईर यांना आहे आणि त्या अनुषंगाने भरत कृष्णा भोईर तिकडे बघू शकताय. कॅमेरामॅन करतो भरत कृष्णा भोईर साहेबांना कव्हर करावं, जेणेकरून जे जनतेला अपक्ष उमेदवार निवडून द्यायचा आहे. त्याच अनुषंगाने भरत कृष्णा भोईर या ठिकाणी आपली प्रचार रॅली खूप मोठ्या प्रमाणात करत आहेत आणि त्याच आपण बघू शकताय किती मोठा पाठिंबा त्यांच्या पाठीमागे आहे. तरुण तरफदार आणि अपक्ष उमेदवार भरतकृष्णा भोईरांची जो निवडणूक निशाणी आहे ती निशाणी आहे बॅट आणि बॅटवरती सर्व मतदार या ठिकाणी 14 गावाचे मतदार या ठिकाणी निवडणूक निशाणीवरती धब्बा मारून त्यांना निवडून देण्याचं आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि त्या अनुषंगाने आज भरत कृष्णा भोईर यांना काही महिला औक्षण करतायत, कारण औक्षण आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. आपण बघू शकताय, कॅमेरामॅनला विनंती करतोय की
परिवर्तनाचा, विकासाचा, नागरिक समाजाला स्थानिक भूमिपुत्राला राष्ट्र चिन्हावरती मतदान करूया. पाण्याची टंचाई त्याच्या माध्यमातून दूर करणारे एकमेव
हे गोड या ठिकाणी भरत कृष्णा भोईर यांच्या करण्यात आलेलं आहे, कारण शाल श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला जातोय. आणि बघू शकता या ठिकाणी खूप मोठा साहेबांसोबत जो पाठिंबा आहे, मतदारांचा पाठिंबा आहे, पूर्ण प्रचार रॅली ही जोरात चालू आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांनी आपण भरतकृष्ण भोईरला बघू शकता. कॅमेरामॅनला विनंती करतोय, कारण हा मोठा मॉप आहे, हा मोठा प्रचार रॅली आहे आणि त्या रॅलीच्या माध्यमातून भरतकृष्ण भोईरांचं या ठिकाणी प्रत्येक महिला औक्षण करत आहेत. औक्षवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा या अनुषंगाने त्यांची औक्षण करून त्यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जातो त्या ठिकाणी. भरतकृष्ण भोईरांचं या ठिकाणी महिला औक्षण करत आहेत, कारण विजयी भव हा आशीर्वाद महिला देत आहेत. त्याच अनुषंगाने 15 तारखेला जे मतदार आहेत बॅटीवरती मतदान करून भरतकृष्ण भोईरांना निवडून देण्याचं या ठिकाणी आश्वासन भेटत आहे आणि हसतमुख चेहरा, त्या 14 गावाचा विकास होत आहे आणि त्याच अनुषंगाने आज भरतकृष्ण भोईर साहेबांचं या ठिकाणी खूप मोठ्या जल्लोषात स्वागत करत आहेत आणि उमेदवार हे अपक्ष उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत आणि या ठिकाणी सुनीलजी मस्कर आहेत, मस्कर हे मतदार आहेत. त्या अनुषंगाने त्यांचं हस्तांदोलन झालेलं आहे आणि बघू शकता किती मोठा मॉप या ठिकाणी भरतकृष्ण भोईर साहेबांच्या पाठीमागे आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो पूर्ण पूर्ण कव्हरेज करावं, कारण जो मॉप आहे आपला दाखवायचा आहे. ज्येष्ठ नागरिक भरतकृष्ण भोईरांचं या ठिकाणी औक्षण होत आहे आणि औक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक महिलांचा चेहरा तुम्ही बघू शकता, स्मित हास्य आहे. अपक्ष उमेदवाराची हॅट्रिक ह्या 14 गावा प्रभाग क्रमांक 14 मध्ये होणार आहे आणि ज्येष्ठांचा त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे या ठिकाणी. ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि बॅटवरच मारा सिक्का असं आव्हान सौरभ पाटील करत आहेत आपल्या अनाउन्समेंटमध्ये. आणि आता ह्या आईसाहेब आहेत, आईसाहेब त्यांना औक्षण करतायत, कारण 14 गावाला विकासाचा महामेरू हवाय. विकास करण्यासाठीच भरतकृष्ण भोईर यांनी स्वतः उमेदवारी घेतलेली आहे. अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडून येतील, कारण त्यांचा मोठा दांडगा राजकारणाचा मोठा दांडगा अनुभव आहे, प्रशासनावरती मजबूत पकड आहे आणि त्याच अनुषंगाने आपण हस्तांदोलन करून नेहमी चेहरा हसतमुख असतो भरत कृष्ण भोईर साहेबांचा आणि ह्या हसतमुख चेहऱ्यामध्ये खूप काही विकास दडलेला आहे आणि तोच विकास 14 गावाचे नागरिक या ठिकाणी करू शकणार आहेत, कारण 15 तारखेला मतदान करून 16 तारखेला निकाल आहे आणि तो निकाल विजयी गुलाल हे अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईर हे निवडून आल्यानंतर नक्कीच उडवतील आणि बॅटीवर सिक्स मारून ते उमेदवार विजयी उमेदवार हे फिक्स होतील असं सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून मी आता आवाहन करत आहे. आणि त्याच अनुषंगाने सकाळी 9:30 वाजता ही रॅली निघाली आहे. पूर्ण दहिसर असेल, दहिसर मोरी असेल, मोकाशी पाडा, आता आपण मोकाशी पाड्यामध्ये आहोत. मोकाशी पाड्यामध्ये पण खूप मोठा प्रतिसाद भरतकृष्ण भोईर साहेबांना मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आपण भरतकृष्ण भोईर यांना भोईसाहेब कसं बघताय? आज खूप मोठा प्रतिसाद मिळतोय, कारण आज 9:30 वाजता रॅली काढलेली आहे. आपण कसं बघताय? साहेब बोलतायत की मला बोलण्याची काही इच्छा नाही, परंतु तुम्ही बघू शकता ताई साहेब ऑप्शन करतायत आणि ऑप्शन करून विजय भाऊ असा आशीर्वाद देताना बघता आपण बघत आहोत. साहेबाचे जवळचे स्नेही मित्र आहेत. साहेबाची शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे, कारण विजयी भव हा असाच आशीर्वाद आणि मोठा हार हा विजयाचा हार होऊ शकतो आणि होणारच अशी कॉन्फिडन्स या 14 गावातील नागरिकांना आहे. तुर्भे असेल, पावणे गाव असेल, या ठिकाणी सुद्धा साहेबाचं मोठं वर्चस्व आहे आणि वर्चस्वाच्या माध्यमातून साहेबांना विजयी भव आशीर्वाद देतीलच, कारण महिला औक्षण करतात. कसं बघताय दादा? कसं बघताय आज साहेब आले तू उमेदवार आले?
आम्हाला ऍक्च्युली दहिसरमधून खंबीर नेतृत्वच पाहिजे, खंबीर नेतृत्वच पाहिजे आणि तो एकच आहे फक्त भरत शेठ भोईर.
हा दादा, खूप मोठा पाठिंबा आहे साहेबांना, कारण गेल्या वेळेस पण अपक्ष उमेदवार निवडून आले होते नवी मुंबई महापालिका.
हो, भरपूर मोठा, भरपूर मोठा.
आता कसं होणार आहे?
100% येणारच भरत शेठ भोईर.
क्या बात. अनेक विकास काम बाकी आहेत तुमचे, अनेक विकास काम बाकी आहेत.
विकास कामं तर बाकी आहेत, ते भरत शेठच करेल.
क्या बात आहे, वा. मधुकरजी यंदा होते, यांनी सांगितलं की भरत शेठ भोईरच निवडून येतील आणि त्याच अनुषंगाने त्यांनी कॉन्फिडन्स दिलाय की त्यांना आत्मविश्वास आहे की भरत शेठ भोईरच निवडून येणार, कारण अपक्ष उमेदवार हे हॅट्रिक मारणार आणि नवी मुंबई महानगरपालिकेवरती नगरसेवक या पदावरती ते विराजमान होतील असं ठाम विश्वास साहेबांनी व्यक्त केलेला आहे. भरत शेठ भोईर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, असा मोठा गर्जना या ठिकाणी केली जाते. आपण बघू शकता. आपली निशाणी बॅट आणि ह्या बॅट वरती मतदान करून 16 तारखेला निकाल येणार आहे आणि तो निकाल विजयी निकाल असणार आहे. आपण बघू शकताय भरतकृष्ण भोईर आपलं उमेदवाराचं औक्षण करतायत. औक्षणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, गुणवंत व्हा आणि विजयवंत व्हा असं त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. नाना, आज उमेदवार अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईर घरी आलेले आहेत, कसं बघताय? विकास कामं बाकी आहेत, विजयी भव आशीर्वाद देणार का?
तर बघा जाधव साहेब, मी एकच सांगतो, भरत शेठ बद्दल मी दोन वेळा बाईट दिलेले आहे. मी क्रिकेट समालोचक आहे आणि दोन वेळा सांगितले की 14 गावच्या जनतेच्या मनातील भावी नगरसेवक असा दोनदा भरत शेठ समोर बोललो होतो आणि तेच आज पण मी तेच बोलतो. आणि भरत शेठ जास्तीत जास्त मताने कसे निवडून येतील त्यासाठी सर्व जनतेने प्रयत्न करावा हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
क्या बात है, क्या बात है. भरत शेठ हे भावी नगरसेवक नाही, आता नगरसेवक निवडून येतील आणि जास्तीत जास्त मताने निवडून येतील असं साहेबांनी आश्वासन दिले. ताई, कसं बघताय साहेबांचं कसं काय नियोजन आहे?
खूप छान आहे.
निवडून येतील?
हो सर, हो मग देऊ भरपूर भरपूर मताने.
आपण देऊन देणार किती मतांनी? क्या बात, क्या बात है, बात ओके.
हा.
ताई सुद्धा सांगतायत की माझ्या आमच्या नगरसेवकांना काही बोलताय. बोला बोला.
नाही तर भाऊ सगळ्यात जास्त मतं निवडून अशी आमची अपेक्षा आहे, अशी आमची इच्छा आहे.
अनेक कामं बाकी आहेत, अनेक कामं बाकी आहेत.
हो, अनेक कामं आमची गटारी तर आहेत का बाकी. गटारा आमची झाली झाली पाहिजेत.
क्या बात आहे. लाडक्या भावाला साथ आहे.
आहे हो, लाडकी वाला साथ आहे आमची.
क्या बात आहे. लाडक्या भावाला बहिणीची साथ आहे आणि तिथंच विकास आहे. आज ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत सौरभ पाटील साहेब आहेत. सौरभ सर, कालची बाईट कट झाली, काय कसं बघताय? आज सकाळी 9:30 वाजल्यापासून आपण साहेबासोबत आहात आणि तुम्ही स्पष्टता देताय, कसं बघताय इकडं?
खऱ्या अर्थानं तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या 14 गावाची विकासाची कामं येणाऱ्या कित्येक वर्षापासून करतात. असं नाही की नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणुका लागली म्हणून भरत शेठ कामं करतात. तुम्ही नल जर पाण्याचा जर विचार केला ना, पाण्यावरती खऱ्या अर्थानं विहिरीवरती टंचाई होती पाण्याची, ती भरत शेठ भोईरानं खऱ्या अर्थानं काम केलं. आणि ड मध्ये आपला स्थानिक उमेदवार आहे आणि नक्कीच भरत शेठ भोईर निवडून येतील. आणि बॅट आहे ना, या बॅटला आता क्रिकेट सीझन देखील चाललेला आहे, त्या बॅटला आम्ही नक्कीच ऑर्डर केलं, तुम्हाला दाखवून देऊ कशा रीतीने अपक्ष उमेदवार भरत शेठ भोईर नक्कीच निवडून येतील. आणि तुम्ही आमची बाईट गेली त्याबद्दल धन्यवाद.
हे सौरभ पाटील होते, समालोचक आहेत, उत्कृष्ट समालोचक आहेत. त्यांनी सांगितलं की आज 9:30 वाजल्यापासून भरत कृष्णा भोईर यांनी प्रचार सुरू केलेला आहे आणि प्रचाराला खूप झंझावात होत आहे. प्रत्येक महिला आपल्या लाडक्या भावाला मतदान देणार आहे आणि बहुमताने निवडून देणार आहे. ताई आपली लाडकी बहीण आहे भरतशेठ भोईरांची. ताई, कसं बघताय भरतशेठ भोईरांचं कसं प्राबल्य असणार आहे? तुम्ही लाडकी बहीण आहात, कारण 14 गावातून आपला भावी नगरसेवक भरत कृष्णा भोईर होणार का? कसं बघ?
होणार होणार होणार, तेच येणार.
बरं बरं, साहेबाचे काय तुम्ही म्हणजे पुढच्या काही विकासाचे काही सांगणार का साहेबांना, सूचना का?
हो. त्यांनी अगोदर तर आमच्या म्हणजे नळाचं पाणी आहे ना, ते खूप गढूळ येतं.
बरं बरं बरं
हा, ते आधी सारखं चांगलं करावा, तीच एक चांगली अपेक्षा आहे आमची.
बरं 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 बरं, आता बरं नाही येईल ना पाणी?
हा, खूपच गढूळ पाणी येतं आम्हाला. हा, आणि रस्त्याची कामं होते.
बरं, अनेक कामं बाकी आहेत, प्रलंबित कामं आहेत.
हा.
नाले असतील, गटारे असतील, सुशोभीकरण असेल तलावाचं, किंवा खेळायला क्रीडांगण असेल, की आपल्या आगरी भवन असेल, हे सर्व काही भरत भोईर करू शकतात. कारण निवडून दिल्यानंतर भरत भोईर हे 100% करतील असा विश्वास ताईने व्यक्त केलेला आहे. आणि पाणी गढूळ होत आहे, या संशयात निर्मळ पाणी येईल काही 2 दिवसामध्येच. दर्शक बांधवांनो, आपण बघू शकता या ठिकाणी महिला कार्यकर्ते आहेत आणि साहेबाचा मोठा पाठिंबा त्यांना मिळतोय आणि महिला ही लाडकी बहीण आहे आणि साहेबाचा माध्यमातून त्यांना मोठा पाठिंबा मिळतोय. ते कसं बघताय, भरत कृष्णा भोईर हे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांची निवडणूक निशाणी बॅट आहे, कसा सिक्स मारणार आहात आणि साहेबांना निवडणुकीत नगरसेवकपदी कसं फिक्स करणार आहे?
फिक्स करणारच.
हा,
का तर आमच्या भावानी आमची पाण्याची सुविधा सोडवलेली आहे आणि पाण्याची आमच्या डोक्यावरला हंडा काढला आहे, त्यांना आम्ही निवडूनच आणू. आणि अजून आमच्या समस्या आहे, येऊ दे, सिक्स माडाच बॅट आहे, सिक्स माडाचीच, तेव्हाच आम्ही त्यावेळेस माग पुढे समस्या मागू का आम्हाला आता महिलांची ही अट आहे, ती अट आहे, ती त्या साहेबांनी सोडवावी. माझा तसा म्हणजे भाऊ आहे तो, पण मी या नात्याने सांगतो.
मतदार आहे ना तसं.
मतदान त्यांनी सांगतो का साहेबांनी आमची ही समस्या सोडवेल तशी पुढची पण समस्या सोडवावी ही आम्हाला अपेक्षा आहे.
क्या बात. ताई, सरपंच असताना दादानी, भरत दादानी भरपूरसे कामं केलेली आहेत. आता तेच सरपंच नंतर नगरसेवक होणार आहेत. तुमचे कोणती कामं आहेत बरं? साहेबाचा कसा रिस्पॉन्स आहे, कसा पाठिंबा आहे महिलांचा?
साहेबांचा खूप चांगला पाठिंबा आहे आणि रिस्पॉन्स पण खूप खूप चांगला आहे आणि याच्या पुढे पण खूप चांगली कामं करतील ते.
क्या बात आहे.
आणि सगळ्या लोकांना खूप त्यांची अपेक्षा आहे.
बरं, याच्या पुढं कामं करतील, कारण त्यांना आशा आहे की साहेब भावी नगरसेवक नाही, आता नगरसेवक 16 तारखेला होणार आहेत. दादा, कसं बघताय आज तुम्ही खूप काय धावपळ करताय आणि साहेबांना मोठा पाठिंबा आहे, मी बघितला मग मोठा मोप साहेबासोबत आहे, कसं बघताय?
14 गावात 100% 100% मतदान होणार. हा, भूमिपुत्र बोलून 100% मतदान होणार आणि पुढची कामं पण 100%.
दादा, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, साहेबाचे जवळचे मित्र आहात आणि मी बघितलंय आपल्या ऑफिसमध्ये येताना तुमचा संवाद साधलेला आहे, कारण तुमचं व्यक्तिमत्व आणि साहेबाची मैत्री खूप वर्षापासून आहे, परंतु आता ही मैत्री कशी निभावणार आहात, कारण साहेब उमेदवार आहेत?
भरत भोईर आमचे दहिसर गावचे स्थानिक रहिवासी असून भूमिपुत्र आहेत आणि नवी मुंबई महापालिकेची जी आता सार्वत्रिक निवडणूक होणार आहे, या निवडणुकीत नक्कीच 14 गावातून 100% भरत भोईर साहेबांना वोटिंग होईल अशी माझी पण अपेक्षा आहे. ते निवडून यावेत अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना माझ्या वतीने करतो, कारण का एक स्थानिक भूमिपुत्र आणि आपले हाकेला धावणारा एक कार्यकर्ता, त्या हिशोबाने जर सर्व लोकांनी सहकार्य केलं तर नक्कीच ते निवडून येतील, करावं अशी माझी अपेक्षा आहे. मी माझ्या वतीने बोलतो.
हाकेला धावणारा नेता साहेबाची ओळख आहे आणि हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांचे जवळचे मित्र आहेत. सगळ्या समस्या 14 गावातून नगरसेवक झाल्यानंतर, भरत कृष्णा भोईर हे नगरसेवक झाल्यानंतर सगळ्या समस्या सुटसीसरशी सुटतील आणि साहेब ह्या 14 गावाला वेगळं वळण देतील, विकासाचं वळण देतील असं मत साहेबांनी व्यक्त केलेलं आहे. जसे बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.